नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वांग्याची जरा वेगळ्या पद्धतीची भाजी दाखवत आहे, तर शेवटपर्यंत ही रेसिपी नक्की बघा. खरं तर हे वांगं मी भरता करता आणलं होतं, पण भरीत न करता आज मी त्याची तुम्हाला वेगळ्या पद्धतीची भाजी दाखवत आहे. तर इथे मी या वांग्याचे 4 जाड काप करून घेतलेले आहेत आणि सुरीने त्याला अशा प्रकारे खाचा पाडून घेतलेले आहेत. इथे वाटीमध्ये मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि एक अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि ते छान मिक्स करून घेतलं आहे. आणि आता आपण हे ज्या वांग्याला खाचा पाडलेल्या आहेत ना, त्याच्यामध्ये हे सगळं मी लावून घेत आहे. सगळ्या वांग्यांना अशा प्रकारे छान हे लावून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या वांग्यांना हे मी दोन्ही बाजूने छान लावून घेतलेलं आहे आणि आता हे साधारण 10 ते 15 मिनटं मी मुरत ठेवत आहे. वांग्याचे काप मुरत ठेवलेत तोपर्यंत या भाजीला लागणारा जो मसाला आहे तो आपण वाटून घेऊया. त्याकरता मिक्सरमध्ये मी मूठभर शेंगदाणे, 2 चमचे पांढरे तीळ, सुकं खोबरं आणि मसाल्यांमध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, लाल तिखट, आमचूर पावडर, धने जिरं पावडर, 1 पेर आलं, हे सगळं या मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता वांग्यांमध्ये सुद्धा जो बनवलेला मसाला आहे तो छान मुरलेला आहे. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही वांगी दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. एका बाजूनी वांगी छान शॅलो फ्राय झाल्यानंतर आता त्याची बाजू बदलून मी दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खमंग असं हे शॅलो फ्राय करून घेत आहे. आता इथे पॅनमध्ये मी थोडंसं परत तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा पंचफोरम घातलेला आहे आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता याच्यामध्ये घातलेला आहे आणि एखाद 2 मिनटं आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी हे वाटण घातलेलं आहे. या वाटणामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे वाटण छान परतून झालेलं आहे आणि आता हे पॅनपासनं थोडं सुटायला लागलं आहे म्हटल्यावर याला आता छान तेल सुटलेलं आहे. तर वाटणाला छान तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ घातलेला आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
या भाजीला तुम्हाला किती पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून याला एक छान उकळी आणायची आहे. याला उकळी आल्यानंतर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. याला आता उकळी आल्यानंतर याच्यामध्ये हे मी वांग्याचे काप घातलेले आहेत. एखाद मिनटं हे परत उकळवून द्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. मस्त गरमागरम वेगळ्या पद्धतीची अशी आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. या वांग्यांना आपण छान मसाला लावून मॅरिनेट करून घेतलं होतं, त्यामुळे याला एक वेगळीच चव आलेली आहे. तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. मस्त गरमागरम भाकरीबरोबर ही भाजी अप्रतिम लागणार आहे, तेव्हा जरूर करा. धन्यवाद. Bye bye.